लॉकडाऊन झाल्यापासून मुंबई येथून आपापल्या गावी निघालेले परप्रांतीय नागरिकांना ट्रक डंपरमध्ये बसवून जीवघेणा प्रवास करून आपापल्या गावी निघाले होते. नाशिक शहर पोलिसांनी या नागरिकांना अडवून कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेल्टर होममध्ये क्वारंटाईन केले होते. अशा लोकांना रात्री नाशिक रोडवरून विशेष रेल्वेने भोपाळकडे रवाना करण्यात आले आहे. शहरातील नाशिक पुणे रोड, आनंदवली येथील मनपाच्या शाळा सह इतरत्र नागरिकांना आरोग्य तपासणी करून क्वारंटाईन करून ठेवण्यात आले होते. केंद्र शासनाच्या मिळालेल्या आदेशानुसार शेल्टर होममधील नागरिकांना त्यांच्या राज्यात पाठवण्याचे आदेश प्राप्त झाल्याने नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सदर मध्य प्रदेश राज्यातील नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात येऊन त्यांना विशेष रेल्वेने पोलीस बंदोबस्त नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथून मध्य प्रदेश राज्यातील तीनशे पंचेचाळीस जणांना भोपाळ रवाना करण्यात आले आहे. शाळकरी मुलांच्या बसमधून या नागरिकांना नाशिक रोड इथं आणण्यात आल्याने रेल्वे स्टेशनला छावणीचे स्वरूप आले होते. तीन आठवड्याच्या नंतर आपापल्या गावी जाण्यासाठी व्यवस्था करण्यात आल्याने सर्वांनी आनंद व्यक्त केला आहे. शिवाय सर्व ठिकाणी खाण्यापिण्याची व्यवस्था चांगली असल्याने समाधान व्यक्त केले आहे.
मेरे को एक महीना हो गया आएगा, तो मतलब अभी एक महीने से ही मैं मतलब घर जा रहा हूँ. तो अभी तो मैं घर नहीं जाऊँगा, मतलब वहाँ डिपार्टमेंट में मेरे को रखा जाएगा कुछ दिन, तो उधर से फिर मेरा चेकअप होगा. अभी इधर का मेडिकल हो गया है. अब उधर जहाँ मैं मुल्क में मेरे मतलब देश में जा रहा हूँ, तो वहाँ से मतलब वहाँ से मेरे को रखा जाएगा, तो मतलब उधर भी चेक होगा, फिर मेरे को घर पे एंट्री होगी. तो सबसे अच्छा लगा कि मतलब कानून ने बहुत अच्छे से सपोर्ट किया हमारा, मतलब किसी चीज़ की दिक्कत नहीं आने दी हमें, मतलब हर चीज़ में मतलब सपोर्ट ही किया जाएगा, मतलब गलत कुछ ऐसा कुछ नहीं है, मतलब बहुत अच्छे से सपोर्ट किया गया है, ना किसी को मारा गया ना किसी को, अच्छे से ही समझाया गया है. मैं अच्छा लग रहा है कि सर हम हमारे मतलब माँ बाप से माँ बाप के साथ रहे अच्छे से, मतलब वो करें, इसलिए मेरे को भी बहुत अच्छा लग रहा है सर.
आटा मैदा लाए थे बम्बई का, हम खाली करके वापसी आ रहे थे तो द्वारका ब्रिज पे हमको पकड़ा. हमको होगा तीस तारीख से पकड़ा था. नहीं, व्यवस्था अच्छी थी, खाने पीने कोई टेंशन नहीं था यहाँ पे, सब अच्छा था यहाँ.
यावेळी नाशिकचे जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी अधिक माहिती दिली.
साधारणपणे आपल्याला कल्पना आहे की लॉकडाऊन ज्या वेळेला तेवीस तारखेला झाला त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावरती मो मजूर स्थलांतरित करू लागले आणि आपल्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने मजूर आले, चेकपोस्टवरती त्यांना अडवण्यात आलं, परंतु त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण जवळपास सत्तावीस कॅम्प्स तयार केलेले होते आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेलं होतं. आपल्या जिल्ह्यामध्ये एकोणीसशे मजूर वेगळ्या वेगळ्या भागातून आलेले होते, जवळपास सोळा सतरा राज्यांमधले ते आहेत. सर्वात जास्त प्रमाण मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधलं होतं. आपण त्यांची महिनाभर जवळपास फार चांगली काळजी घेतली.
त्या कॅम्प्समध्ये आपण काहींचे वाढदिवससुद्धा साजरे केले. काही महिलांना काही त्रास होत होते, त्याकरता महिला डॉक्टरची सुद्धा व्यवस्था तिथे होती. आणि आज शासनाने ज्या वेळेला परवानगी दिलेली आहे त्यांना घरी जाण्याची, त्यावेळेला ह्या ट्रेनची व्यवस्था केली गेलेली आहे. आणि मला खूप आनंद होतो की महाराष्ट्रातली ही पहिली ट्रेन आहे की नाशिकमधून अशा प्रकारे आपण त्यांना पुढे पाठवत आहोत. आत्ता भोपाळला ही ट्रेन नॉनस्टॉप जाणार आहे, मध्ये कुणालाही बसायला परवानगी नाही आहे आणि आपण त्यांची मेडिकल टेस्ट पूर्ण केलेली आहे. सगळे लोक फिट आहेत, अतिशय व्यवस्थित आहेत, तंदुरुस्त आहेत. त्यांच्या जेवणाची व्यवस्था आपण केलेली आहे. रेल्वे प्रशासनाने ही एक छोटी गाडी त्यांच्यासाठी आयोजित केलेली आहे. तीनशे एक्केचाळीस मजूर त्यामध्ये आता आहेत, म-, मजूर किंवा तत्सम काम करणारे वेगवेगळे नागरिक त्याच्यामध्ये आहेत आणि त्यांना पाण्याचे बॉटल्स, एक वेळचं जेवण वगैरे सगळं देऊन आपण आता त्यांची पाठवणूक करणार आहोत. अशाच प्रकारे उद्या देखील उत्तर प्रदेशसाठी आम्ही एक गाडी सोडणार आहोत जी लखनौला थेट जाईल, तिची देखील तयारी झालेली आहे. तर मला खूप आनंद होतोय की एक मोठं काम, कारण आपण बघतो की काही वेळेला तर त्यांनी पायी आपल्या घरी जाण्याची तयारी केली होती, परंतु त्या कष्टातून आपण त्यांची आज सुटका केलेली आहे आणि त्यांना आपण आज अतिशय चांगला निरोप देत आहोत. आणि हा निरोप देत असताना आपण त्यांना ही देखील विनंती करत आहोत की हे सगळे लोक जे आहेत हे आपल्या राज्याला देखील मदत करतायत, आपल्या राज्यामध्ये हे कामासाठी आलेले आहेत. तर आता हे कोरोनाचं सगळं संकट टळल्यानंतर पुन्हा त्यांनी आपल्या राज्यामध्ये येऊन जे काही ते पूर्वीचं काम करत होते त्या पद्धतीने त्यांनी हातभार लावावा अशी देखील आपली इच्छा आहे.
यावेळी पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले यांनी अधिक माहिती दिली.
अ, आपण जवळजवळ शहर हद्दीतून एकशे सत्त्याऐंशी आणि उर्वरित इगतपुरी भागातून असे साडेतीनशे अ, म मध्य प्रदेशचे लोक आज ट्रेनमधून जात आहे. आपण Nashik road police station, Nashik road railway स्टेशनवर उभे आहोत. तर एक साडेतीनशे लोक आज मध्य प्रदेशला आपापल्या घरी जात आहेत. त्यांची खाण्याची वगैरे प्रॉपर व्यवस्था मनपा आणि पोलिसांनी केलेली आहे. स्पेशल बसेस लावून त्यांना शेल्टर होममधून इथून आणून सोडण्यात आलेलं आहे. प्रॉपर बंदोबस्त शहरभर आम्ही लावला होता, जेणेकरून बांद्रा टाईप कोणतीही सिच्युएशन होऊ नये. ट्रॅफिकचा बंदोबस्त आम्ही जास्त फोकस केला होता. एस बीनं देखील असे असेसमेंट केली आणि त्यान्वये अत्यंत शांततापूर्णरित्या कोणताही गोंधळ न होता योग्य री- जे ज्या नॉर्म्स आहेत ते नॉर्म्स फॉलो करत आपण आज मध्य प्रदेशच्या जे लोक आपल्या इथं शेल्टर घेत होते त्यांना अ, पाठवत आहोत त्यांच्या त्यांच्या घरी.
निघालेली ही रेल्वे भुसावळ, खांडवा या दोनच ठिकाणी थांबणार असून शेल्टरच्या ठिकाणीच यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.